रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला अगदी छोटासा जरी आपल्याकडे कापड असला किंवा छोटीशी जरी लेस असेल तरी देखील आपण त्याचा छान असा वापर करू शकतो आणि Without Canvas आपण एकदम छान असा डिझायनर गळा बनवू शकतो. तर एकदम छान असा डिझाईनचा गळा मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला डिझाईन कळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर बघा, ही जी पट्टी आहे लेस पट्टी, ती आपली स्लीववरती आलेली होती, पण स्लीवला मी कटवर्क डिझाईन बनवलेली आहे ह्या ब्लाऊजच्या. तर मग म्हटलं आता आपण बॅकनेकवरती डिझाईन काय करायची, कारण प्रिंटेड ब्लाऊज आहे आणि कस्टमरने सांगितलं की तुम्हाला हवी तशी तुम्ही डिझाईन छोटीशी अशी डिझाईन बनवा. मग जी लेस पट्टी होती स्लीवसाठी आलेली त्याच लेस पट्टीचा वापर करत आता आपण एकदम छान असा डिझायनर गळा बनवणार आणि तो देखील Without Canvas. कॅनव्हासचा वापर न करता मी खूप छान असा हा जो काही आहे तो षटकोनी गळा मार्किंग करून घेतला, म्हणजे पंचकोनी आपला हा गळा तयार झालेला आहे, बघू शकता. तर याला अशा पद्धतीनेच आपल्याला ड्रॉ करायचा असतो. वरती मी गळ्या रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे, तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला स्क्रीनवरती मापं दिलेले आहेत. माझं ब्लाऊज पीसचं कापड देखील एकदम छान आहे, थोडं असं एकदम रफ कापड आहे, म्हणून मी याला कॅनव्हासचा वापर न करता डायरेक्ट अस्तर आणि फक्त कापडचा वापर करत मी त्याला आता शिद्यावरून अस्तर ठेवून पलटवून घेणार आहे.
तर आता बघा आपला जो काही आहे तो बॅकनेक मी असा इतपत तयार करून घेतलेला आहे. टक्स वगैरे आपले घेऊन झाले. आता मी स्केल अशी सरळ पॉईंटपासून सरळ ठेवत एक मार्किंग करून घेते. आता आपण इथं पॅटर्न बनवणार आहेत. डिझाईन आपण डिझायनर गळा कशा पद्धतीने बनवू शकतो हेच मी तुम्हाला इथं दाखवते. बघा टक्सवरती आपण असे एकदम सरळ एक लाईन मार्किंग केली आणि एक अशी आडवी लाईन मार्किंग केली. आता ही जे काही पट्टी आहे आपली लेस पट्टी आलेली आहे, तर ही 0.75 इंच रुंदीला आहे. तर आपण हिला सर्वप्रथम कुठल्या बाजूने लावून घेणार हे देखील महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण अशा वन साईड डिझाईन बनवत असतो तेव्हा आपल्याला लेस कुठल्या बाजूने लावून घ्यायची असते हे महत्त्वाचं पार्ट आहे. तर बघा ज्या बाजूला एकदम छोटं पार्ट येणार आहे तिकडेच मी ही लेस लावून घेते. आणि हा बघा आता जो काही पॉईंट आहे ना पंचकोनी गळ्याचा जो कॉर्नरचा पॉईंट आहे तिथं मी प्लेट घेतलेली आहे.
तुम्हाला लक्षपूर्वक बघायचं आहे आणि तुम्हाला देखील अशा पद्धतीने इथं प्लेट घ्यायची आहे. किंवा मी अजून वेगळ्या पद्धतीने तुम्हाला एक जो आहे ना तो एक गळा शेअर केलेला आहे, त्यामध्ये डायरेक्ट टिप टाकून एकदम कॉर्नर कसे तयार केले जातात ते देखील मी सविस्तर तिथं सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला बरोबर प्लेट घेत आपण कॉर्नर कशा पद्धतीने बनवू शकतो. बघा, इथपर्यंत आपल्याला लेस लावायची आहे आणि परत रिटर्न आपण त्याला डबलमध्ये टिप टाकून घेणार, कारण ब्रॉडवाले लेस आहे तर आता आपण बाहेरील बाजूला टिप टाकतोय आणि कॉर्नरवरती आपल्याला पॉईंट घ्यायचा असतो, तेव्हा आपल्याला हवा तो शेप म्हणजे जो आपण आकार दिलेला आहे त्याच आकाराने आपला गळा इथं तयार होणार आहे. तर बघा, आता आपलं एक्स्ट्राचं पार्ट आपण कटिंग करून घेतला. तर दुसऱ्या बाजूने आपण ही लेसपट्टी लावायला घेतलेली आहे. नेमकी ही लेसपट्टी दोन्ही स्लीववरती येणार होती. मग मी म्हटलं आता यामध्ये आपण आता कटवर्क बनवलेला आहे स्लीववरती, तर मग ही पट्टी चांगली वाटली नसती म्हणून मी याचा बॅकनेकवरती वापर केलेला आहे. आणि मात्र आता काय आहे की मला बॅकनेक डिझाईन तर मी आधीच ठरवून घेतलेली होती की मला अशी डिझाईन बनवायची आहे असं म्हणून, पण कस्टमरच्या ब्लाऊजची उंची देखील भरपूर आहे. तयार 15 उंचीचं ब्लाऊज आहे, 15 ते 16 इंच तयार उंचीला हे ब्लाऊज आहे. त्यामुळे काय झालं बघा, डीप नेक आहे आणि ही जी पट्टी आहे ती मला थोडी वेगळ्या पॅटर्नमध्ये मी गळा ड्रॉ करून घेतलेला आहे, जसं की मी तुम्हाला दाखवलेला आहे सुरुवातीला. तर आता हा मेन पॉईंट आहे आपला गळ्याचा, तिथं मी एक प्लेट घेतलेली आहे. आणि मग पुढे बघू शकता तुम्ही, जेवढी लेस माझी शिल्लक आहे बरोबर मला तिथपर्यंत ती लेस आलेली आहे. आता थोडीशी लेस आपण इथं फोल्ड करणार, कारण आता एवढीच लेस आपल्याकडे शिल्लक आहे आणि कापड पण दुसरा अवेलेबल नाही की आपण याला मॅच करणार. मात्र माझ्याकडे जे आहे ना ते अस्तर अशा ह्या रंगाचं अस्तर अवेलेबल होतं, तर मग मी त्या अस्तरमध्ये शो बटन बनवून घेतले. पण आता काय झालेलं आहे की डिझाईन मला अपूर्ण अपूर्ण वाटते. मी तुम्हाला दाखवते, डिझाईन एकदम सुंदर अशी आपली तयार झालेली आहे. तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता बघा, हे जे काही मी बटन बनवले ते सेम मॅचिंगच आपण अस्तरचे बनवून घेतले, अस्तरच्या कापडचे. आता असे बटन ठेवल्यानंतर देखील आपल्या डिझाईनला अपूर्ण लुक आहे. मग मी अजून सेम मॅचिंग लेस शोधलेली आहे आणि लेस मात्र मी आता अशा पद्धतीने इथं लावून घेते. तर लेस मी फक्त आतील बाजूला लावणार आहे. ह्या ब्लाऊजच्या गळ्याला जो आतील आपला आकार आहे ना तिथंच मी ही लेस लावते आणि इथं बरोबर स्क्वेअर पाडत म्हणजे प्लेट घेत आपण इथं छान अशी ही लेस अशी कवर करणार आहेत. तर बघा, डिझाईन ज्यावेळेस बनवायला घेतो त्यावेळेस जर का असं आपल्याला कापड अपूर्ण पडला किंवा मॅचिंगचं कापड नाही मिळाला तर मग आपली डिझाईन चांगली वाटत नाही. तर त्याला प्रॉपर लुक यायला हवा हाच माझा प्रयत्न असतो केव्हा पण. आणि जोपर्यंत माझ्या नजरेला माझ्या मनाला पटत नाही तोपर्यंत मी डिझाईन करून बाजूला असा कापड ठेवतच नाही. तर एक तुम्हाला माझे व्हिडिओ जर बघणार तर तुम्हाला नवनवीन आयडिया मिळतील की जेणेकरून आपण डिझाईन कशी पूर्ण करू शकतो. जर का असं तुमच्यासोबत झालं तर मग तुम्ही लेसच्या मदतीने तिला थोडी अशी अपूर्ण जे म्हणजे त्याच्यात जो अपूर्णपणा आहे तो तुम्ही पूर्ण करू शकता. आणि मग फायनली तुम्ही आता बघू शकता इतकं सुंदर लुक आपल्या ह्या ब्लाऊजला इथं मिळालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.